नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत. तर 9 वाजता माझा स्वयंपाक वगैरे आवरून झालेला आहे, कारण स्वयंपाक सकाळी लवकरच लागतो, त्याच्यामुळं आधी स्वयंपाक करून घेते, त्याच्यानंतर मग माझं आवरून घेतलं आणि नंतर लगेचच इकडं मी गठाला पाणी वगैरे घालीत आहे आणि माळ पण घालायची आहे. तर आज मी झेंडूच्या फुलाची माळ घालणार आहे आणि आजची माळ आहे सहावी, तर सहावा दिवस आहे गट बसलेला. तर नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. देवाला हार वगैरे सुद्धा काल आणून ठेवले होते, परत फुलं पण आणले होते, तर मग तेच झेंडूच्या फुलाची ही माळ लावलेली आहे. आणि काल मिळाले मला चाफ्याची पानं, तर काल चाफ्याच्या पानाची घातली होती, तर आज म्हटलं चला झेंडूच्या फुलाची घालूया. तर इथं छानपैकी वेणी वगैरे लावून झालेली आहे, अगरबत्ती लावली, इकडं वाती पण वातीमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर इकडच्या सुद्धा गठाला पाणी घातलेलं आहे. रोजचा गट असतो तो मी वेगळा ठेवला आहे आणि हा वेगळा आहे. तर आता इथं चांगलं छानपैकी गटसुद्धा उगून आलेला आहे, सगळं धान्य उगालं. त्याच्यानंतर बाबांच्या फोटोलासुद्धा मी हार घालून घेतलेला आहे, त्यांना हार मी वेगळाच आणत असते. तर चला मग आता पुढे बोलूया.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आजचा दिवस आहे सहावा, तर सहाव्या का आज आहे सहावी माळ. तर आज मी झेंडूच्या फुलाचीच माळ घातलेली. आवाज पण येत असेल खाली येऊन तुम्हाला, कारण आता काही वेळ त्याला विलाज नाही, खालीसारखा चालू असतो ना माईक, त्याच्यामुळं देवीच्या तिथला. तर मग आज सहावा माळ आहे, तर आज आहे ग्रे कलर. तर ग्रे कलरची साडीसुद्धा मी सकाळी वेअर केली आणि त्याच्यानंतर मग आता मी आरतीला पण जाऊन आले. आज सकाळी आधी आरती वगैरे करून घेतली आणि नंतर मग घरातलं गठाला माळ वगैरे घालून घेतली. तर सकाळी लवकरच स्वयंपाक करून घेतला, कारण आज आहे ना वैष्णवीला लवकरच जायचं होतं 6:30 वाजता. ती आज पेपरला गेलेली आहे, तर तिचा परीक्षेचा पेपर होता, त्याच्यामुळं तिला लांब जायचं होतं. तर मग ती लवकरच गेली, तिच्या पप्पाने तिला सोडलं नेऊन स्टेशनला. मग मला पण लवकर उठायला लागलं, मी 4 वाजताच उठले. मग तिला चपाती भाजी सकाळी नाश्ता वगैरे करून दिला, कारण आता दिवसभर नाश्ता परत जेवण, तिला आता यायला का 5 वाजतात का 6 वाजतात आणि लांब आहे, पाऊस पण चालू आहे. आता कालपासून पावसाने इकडं पण जोरदार आहे, जरा 2 दिवस चांगलं उघडलं होतं, पण आता परत पाऊस चालू झाला आहे. तर आता बघू, मशीनला कपडे लावले तर स्वयंपाक करून घेतला, भांडे पण घासले, तर किचन भांडे मी आवरून घेतले स्वयंपाक झाल्या झाल्या आणि नंतर मग आरतीला गेले. तर आता अजून मला फराळ करायचा आहे. तर चला मग सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता तर आमच्या तिथं खाली देवीपाशी आज गोंधळ पण आहे, तर रात्रीचं काय माहिती आता जागरण वगैरे करतात का काय त्या बायका सगळ्या. तर त्या थांबल्या तर मी पण थांबन, नाही तर मग नाही थांबायचे मी. तर असं आहे. आणि परत फराळीमध्ये पण आज आहे ना महाप्रसादासाठी खिचडी बनवणार आहेत सगळ्या मिळून लेडीज. तर आहे एक जणीच्या घरी, तर मग ते पण तुम्हाला मी दाखवीन, कारण आज महाप्रसाद द्यायचा आहे उपवासाचा. तर मला सांगितले त्यांनी की तुम्ही या बनवायला म्हणून, तर म्हणलं ठीक आहे येईल म्हणून. तर मग हे आता आम्ही ना बनवणार आहोत सगळ्याजणी, दोघी तिघींना सांगितले, तर मग त्यांच्या घरी बनवूया म्हटलं, मी बनवून देते तुम्हाला.
तर मग बोलले चालेल मग. चला मग आता तुम्हीसुद्धा राहा दिवसभर व्हिडिओमध्ये आणि काय जे शेअर सकाळपासून केलं असेल तर ते तुमच्यासोबत मी आता शेअर करतेच. तर चला मग भेटूया परत पुढे.
तर आता दुपारी फराळ वगैरे करून घेतला, मी काय दाखवलं नाही तुम्हाला आणि डायरेक्ट संध्याकाळचं दाखवते. आता संध्याकाळी मी इथं स्वयंपाक करीत आहे, कारण मला काय संध्याकाळचं फराळ करायचं नाही. खाली प्रसादामध्येच फराळ आहे, त्याच्यामुळं मी काय मला करणार नाही. तर इथं मी पोरांसाठी आणि मिस्टरांसाठी स्वयंपाक करीत आहे. तर इथं मी दोडक्याची भाजी टाकली आणि 2-3 बाजरीच्या भाकरी पण करणार होते. तर असं संध्याकाळचा माझा स्वयंपाक चाललेला आहे. तर म्हटलं आता चला ते सुद्धा तुमच्यासोबत थोडासा शेअर करू. परत मला आवरायचं आहे आणि खाली पण जायचं आहे. तर इथं बाजरीच्या भाकरी ना मी तव्यावरच भाजून घेते, का गॅसवर काय भाजीत नाही, पण गॅसवर भाजलेल्या काय चांगल्या नसतात, त्याच्यामुळे बोलतात तव्यावरच भाजायच्या. तर मी आता इथं तव्यावरच भाकरी भाजून घेते. किचन वाट्यावर सगळं पीठ पण सांडलेलं आहे. असंच होतं, थोडासा स्वयंपाक करायला गेलं ना तेवढाच राडा होतो, जास्त केलं तरी तेवढाच होतो आणि कमी केलं तरी तेवढाच होतो. तर आता त्याच्याकडं काय लक्ष देऊ नका. तर आता इथं मी भाजी टाकलेली शिजायला, भाकरी करून घेते. त्याच्यानंतर थोडासा कुकरमध्ये ना एका डब्यात भात लावते, टोपल्यातलं कागद मी काढून टाकलाय आणि इथं बारीक गॅसवर मी दोडक्याची डाळ टाकून भाजी केलेली, अजून शिजायची बाकी आहे. आताशी त्याला फक्त थोडीशी फोडणी दिली आणि गरम झालेली. तर आता मी हे शिजून देते दमाने, म्हणजे जराशी घट्ट होईल. आणि इकडे त्या 2-3च मला भाकरी करायच्या होत्या. चपाती होती सकाळची 1-2 शिल्लक आणि 3 भाकरी केल्या. त्याच्यानंतर मग ही शेवटची भाकर अशी मस्त फुगलेली आहे बाजरीची. सगळ्याच फुगतात, तव्यावर टाकली तरी पण फुगतात चांगल्या आणि तव्यावरच भाकरी भाजलेल्या चांगल्या. तर अशा छानपैकी खरपूस मी बाजरीच्या भाकरी भाजीत होते. तर आता भाकरी करून झाल्यात, मला आवरून तिकडं जायचं आहे मला खिचडी बनवायला. तर उपासामध्ये महाखिचडीचा प्रसाद देणार आहे, तर तिकडे आता मी जाते. तर आता आज देवीसाठी ना सगळ्यांना महाप्रसाद, ज्याला उपास आहे त्यांना खिचडी बनवायची होती, पण ती शेजारच्या ताई त्यांच्याकडे बनवायची होती, पण त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलं होतं की या तुम्ही खिचडी बनवायला. तर त्यांनी इथं सगळं साबुदाणा वगैरे आणून भिजत ठेवला होता, भांडे वगैरे घासून ठेवले होते त्यांच्याच पातेल्यामध्ये. तर आता इथं मोठं पातेलं दिलं मला त्यांनी करायला, त्या पण अजून 2-3 जणी मदतीला होत्या. तर असं तिघी मिळून आम्ही खिचडी बनवली. त्यांनी शेंगदाण्याचा कूट वगैरे करून दिला, मिरची वाटून दिली, बटाटे हे आम्ही दोघींनी कापून घेतले, एक जणीने सालं काढून आणि एक जणीने कापून घेतले. तर असं इथं खिचडीचा उपवासासाठी करायचं चालू होतं. तर खाली आरतीसुद्धा म्हणजे खाली पण आम्हाला आरतीला जायचं होतं. आणि आज जागरण गोंधळ आहे, कारण गोंधळे बोलवलेले आहेत ना, तर त्याच्यासाठी मग हे त्यांना पण उपास असतात आणि बाकीच्या पण बायकांना उपास असतात. तर म्हणले आज खिचडीच बनवूया उपासासाठी.
तर मग बाकीचा पण प्रसाद असतो, कोणी चणे आणतं, दुसरं काय आणतं, शिरा आणतं. तर आज त्यांना हा खिचडीचा द्यायचा होता, तर मग मी गेलते मदत करू लागायला. आम्ही दोघी तिघी करत होतो. तर इथं बटाटा परतल्याच्या नंतर साबुदाणा टाकून घेतला, मिरची वाटून घेतली, शेंगदाण्याचा कूटसुद्धा त्यांनी आयता करून दिला. मी थोडंसं खालीवर करून घेतलं आणि नंतर त्यांनीसुद्धा खालीवर केला साबुदाणा. असं मिळून आम्ही तिघीजणी महाप्रसाद करत होतो, म्हणजे उपवासाचा. तर असं करायला पण चांगलं वाटतं, असं देवाचं असलं तर काय कंटाळा वगैरे काही येत नाही. तर त्यांनी असं तूप पण टाकून घेतलं भरपूर त्याच्यामध्ये, बोलल्या मोकळे होईल. तर कॅमेरा त्यांच्या हातात दिला होता, तर थोडंसं जरा इथं त्यांचं बोट आलेलं आहे, तर लक्ष देऊ नका. तर आता इथं मी खिचडी गरम करते आणि त्यांनी कॅमेरा हातात धरलेला आहे मोबाईलचा. तर असं पातेल्यामध्ये आहे ना 2-3 किलो खिचडी होती, त्याच्यामुळे ती अशी रेटतच नव्हती. हळूहळू आम्ही खालीवर करत होतो उलथाण्याने. अजून काय शेंगदाण्याचा कूट टाकला नाही, तर आता मी याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. तर इथे 1 किलो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे आणि 2 किलो साबुदाणा भिजला होता. तर त्याच्यामध्ये जवळजवळ 1 किलो बटाटा, 2 किलो शेंगदाणे आणि जवळजवळ पाव किलोपेक्षा थोडीशी कमी मिरची असन आणि मीठ पण टाकून घेतलं. तर अशी खिचडीचं प्रमाण केलेलं आहे, 2 किलो साबुदाण्याला 1 किलो शेंगदाणे. पण कूट थोडासा जास्तच झाला, पण चालतंय तेवढं. तर असा मग त्यावर किचनवर डायरेक्ट उभ्या राहिल्या आणि वर म्हणजे खालीवर करत होत्या, कारण ते हाताला इकडं खाली असं रेटतच नव्हतं ना, पातेल्यामध्ये जास्त होती त्याच्यामुळं. मग त्याच्यानंतर थोडंसं झाकण ठेवलं आणि वाफ बसून दिली. मग इकडं खाली आलो तर आम्ही. मग इथं आता गोंधळे वगैरे आलेले आहेत, ते दाखवते तुम्हाला. आणि आज होणार आहे अंबाबाईचा गोंधळ होणार आहे. तर हे सगळे गोंधळी बोलवलेले आहेत पैसे देऊन यांना संध्याकाळचं. तर आता संध्याकाळचे इथं वाजलेले आहेत 8. तर 8 वाजता खिचडी वगैरे करून आम्ही खाली आलो, येऊन बसलेलो इथं. आणि त्याच्यानंतर आता इथं गोंधळ चालू होणार आहे, तर तो पण आवाज येत असेल तुम्हाला. तर इथं पूजालासुद्धा 2 जोडी बसवलेल्या आहेत आता. तर आमच्या तिथल्याच आहेत त्या जोडी पण, आणि त्यांची अशी पूजा वगैरे चालली. गोंधळे त्यांचे गाणे वगैरे देवीचे म्हणतात आणि इकडं सगळं ड्युटी पण चालू आहे. इकडं सगळ्या लेडीज बसलेल्या आहेत साईडने गोंधळ ऐकण्यासाठी. तर आता आम्ही ना इकडेच बसलेली आहे मी सुद्धा खुर्चीवर. इथं समोर देवीचं आहे स्थापना केलेली. तर आता इथं छानपैकी असा गोंधळ चालला होता, आम्ही शांत बसलो होतो तर ऐकत फक्त. तर असा काय कार्यक्रम असला तर चांगलं वाटतं, सगळे मिळून खाली येतात, परत पाहायला पण चांगलं वाटतं, ऐकायला पण चांगलं वाटतं. पण पाऊस पण येत होता, तरी पण त्यांनी असं कागद वगैरे लावला होता तेवढ्या जाग्यामध्ये बाहेर, आणि तिथं सगळे लेडीज खुर्च्या टाकून त्यांना बसायला जागा दिली ती. खाली पण गोंधळी ते तिकडे साईडला ते गोंधळी व गाणे वगैरे बोलत होते. आणि आता इकडे देवीचं पण छान असं रूप खुललेलं आहे, कारण आता अंबाबाईचा गोंधळ म्हणलं तर अंबाबाईला पण चांगलं वाटतं ना, त्याच्यामुळं मग ते गोंधळी बोलून घेतले होते त्यांनी पैसे देऊन. आणि नंतर मग चांगलं तास दीड तास त्यांनी गोंधळ घातला. आणि त्याच्यानंतर जागरण पण करणार आहेत, पण आता जागरणाला काय आम्ही जाणार नाही, तर आम्ही लगेचच घरी आलोत, कारण प्रसाद वगैरे वाटला ना, नंतर मग घरी आलोत, कारण एवढा वेळ नाही थांबायला.
तालुक्याचे.
गोंधळ संपलं की अंबाबाईचा गोंधळ संपल्याच्या नंतर आम्ही घरी निघून आलो. तर असं छानपैकी त्यांचं वाजायचं चालू होतं आणि गाणे पण बोलत होते चांगले. आम्ही आपले गपचीप बसून ऐकत होतो. तिथे दोन जोडी पूजाला बसलेल्या होत्या. परत एक जण तेल वतायला बसवली होती. अशा सगळ्या मिळून बसलेल्या होत्या साईडने आणि त्यांच्यामध्ये गोंधळ चालू होता.
अरे चोळी पातळ घेऊन हातीन आईला माझ्या ओवाळू किती.
आईला माझ्या ओवाळू किती, आईला माझ्या ओवाळू किती.
अरे चोळी पातळ घेऊन हातीन आईला माझ्या ओवाळू किती.
आईला माझ्या ओवाळू किती, आईला माझ्या ओवाळू किती.
आईला अंबाबाईला, या आईला अंबाबाईला चौकात फिरवण आईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा.
अरे भक्त सारे धावून येतील अंबाबाईचं दर्शन घेतील.
अंबाबाई.
अरे भक्त सारे धावून येतील.
तर आता इथे ना गोंधळ आवरत आला होता. आरती वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना अचानक असं घडलं की एका मुलाच्या आणि मुलीच्या पण अंगात थोडंसं वारं आलं. तर मुलगी एकदम लहान होती, तिच्या पण अंगात आलं. तर सगळे एकत्र असे इथं जमा झाले आणि त्यांनी मग नंतर त्याला हळदी कुंकू वगैरे लावून बाजूला हे केलं आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद सगळ्यांना वाटून घेतला आणि मग आम्ही त्याच्यानंतर घरी आलो. तर कसा वाटला व्हिडिओ तो पण कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करत जा, वाटलंच तर शेअर पण करत जा. तर ही जोडीला आहे ना ते गोंधळी सांगत होते की नाव घ्या म्हणून, त्यांना माईक द्यायचा होता नाव घ्यायला. तर ते बघा त्या मुलीच्या अंगात आलं होतं, तर ते इथं साईडला तिला देवीपाशी नेऊन बसवतात. एका मुलाच्यासुद्धा आलं होतं. तर असं देवीचं म्हणजे खूप असं हे असतं. तर चला मग बाय. कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा.